संभाजी आरमारच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही बलिप्रतिपदेला अर्थात दिवाळी पाडव्याच्या दिवशी शंभू चरणी दीप लावून दीपोत्सव साजरा करण्यात आलाय.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही बलिप्रतिपदेला अर्थात पाडव्याच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज चौक इथं संभाजी आरमारच्या वतीनं दीपोत्सव साजरा केला गेला. प्रथमतः छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. शेकडो माता भगिनींच्या हस्ते दीप लावून दीपोत्सवाची सुरुवात करण्यात आली. फटाक्यांची आतषबाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज तसंच छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयघोषानं परिसर शिवशंभू मावळ्यानं दणाणून सोडला.
शिवाजी महाराज के जय! भवानी! छत्रपती संभाजी महाराज के!
या प्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रकाश डांगे, शशिकांत शिंदे, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, सागर संगवे, अमित कदम, सागर ढगे, राज जगताप, मल्लिकार्जुन पोद्दार, अमित जाधव, चिन्ना आडम, ओम भोसले, सुधाकर करणकोट, अर्जुन शिवसिंगवाले, यशवंत बिराजदार, महेश घोडके, ए आकाश भोसले, निहाल शिवसिंगवाले, आदित्य वाघमारे यांच्यासह महिला आघाडीच्या शहर प्रमुख उमा राजपूत, वर्षा ढगे, श्रावणी जमदाडे, आशा वाघमोडे, अनिता मोटे, प्राजक्ता चव्हाण यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.